नमस्कार श्रोते हो, कसे आहात? मी Pooja Nagarhalli आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी आपल्यासाठी माझी एक अर्थपूर्ण अशी कविता घेऊन आले आहे. तर ही कविता शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आवडली तर मनापासून दाद नक्की द्या. आणि अशा छान छान कवितांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कवितेचे नाव आहे सृष्टीचे नियम. आठवणी या मनाला भिजवतात, पावसाच्या सरी तनाला भिजवतात. आठवणी या मनाला भिजवतात, पावसाच्या सरी तनाला भिजवतात, पण भिजणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. पण भिजणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. शब्दातील गोडव्याने नाती फुलतात, पावसाच्या स्पर्शाने ती बहरतात. शब्दातील गोडव्याने नाती फुलतात, पावसाच्या स्पर्शाने ती बहरतात, पण शहारणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. पण शहारणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. एकांतातील अश्रू आठवणींना झुरवतात, अवकाळी पावसाचे थेंब मनाला झुरवतात. एकांतातील अश्रू आठवणींना झुरवतात, अवकाळी पावसाचे थेंब मनाला झुरवतात, पण झुरणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. पण झुरणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. चातक पक्षी पावसाच्या पाण्यासाठी झगडतात, माणसे पोट भरण्यास पैशासाठी झगडतात. चातक पक्षी पावसाच्या पाण्यासाठी झगडतात, माणसे पोट भरण्यास पैशासाठी झगडतात, पण झगडणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. पण झगडणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. एका क्षणात माणसाचे रंग बदलतात, ऋतूही मनमौजीपणे काळ बदलतात. एका क्षणात माणसाचे रंग बदलतात, ऋतूही मनमौजीपणे काळ बदलतात, पण बदलणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. पण बदलणे मात्र पक्के असते हेच सृष्टीचे नियम मानवाला शिकवतात. तर ही कविता आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. Like, share, comment and subscribe. धन्यवाद.